हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणार तर चला समय नसण्याकरता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड हा एक प्रोवाब आहे त्याचा मराठी तर्थ गरजेला किंवा संकटात उपयोगी पडतो तोच खरा मित्र होत आहे अ फ्रेंड इन नीड प्रयोग कर वे फॉर A फ्रेंड्स प्रॉब्लम अ फ्रेंड इन नीड इज चौथा वाक्य है शी स्टेड विथ मी थ्रू आउट द टाइम आय वॉज इन द हॉस्पिटल अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू